किंवा कुठले खत द्यायचे, हे सर्व आज आपण आपल्या
दे ना मग आता फोन.
दाबावं लागतं.
झेरॉक्स काढायला जायचंय मला.
व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
वरती काढून आण काय असं करताय?
हा व्हिडिओ कुठे स्किप न करता बघा. तर क्रॅसुला Plant हे तुम्ही कुठेही इंडोर आउटडोअर ठेवू
तिकडे बघू तो कोण दाखव. मला पाच मिनिटात
हे करून काढा आता,
शकता.
अरे
झटकून काढ.
हे छान ग्रोथ करतात, पण उन्हाळ्यात तुम्ही प्लांटला आउटडोअर ठेवत असाल तर दोन तीन तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा.
आधी उघडे
दिवसभर उन्हात राहील ह्या ठिकाणी ठेवू नका, कारण त्याचे पानं खराब होऊन जळून जातील आणि आपला Plant खराब होण्याची शक्यता आहे. आणि इंडोर ठेवत असाल तर एक आठवड्यातून चार ते पाच तास ऊन द्यायचे आणि किंवा तुम्ही ते Plant उन्हात ठेवू पण शकता.
धन्यवाद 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 धन्यवाद.
मी हे Plant आउटडोअर ठेवले आहेत आणि तुम्ही जर एक आठवड्यातून उन्हात ठेवणार नसाल तर याची ग्रोथ
ते चुकीचं
काय
तिथं पीडीएफ मध्ये का दिलं होतं वन ट्वेंटी एट लास्ट होतं, त्यांनी तेरा ते बत्तीस पीडीएफ मधलंच घेतलं फक्त.
होत नाही. हे ह्या प्लांटला काही होत नाही, पण ग्रोथ होत नाही, बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही. पाणी कसे द्यायचे तर पाच ते सहा दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता.
म्हणजे
जर माती सुकली असेल किंवा ड्राय झाली असेल तर तुम्ही ह्या प्लांटला पाणी द्यायचे.
काय
हे Plant एक वर्ष जुने आहे, तर त्यासाठी माती कशी तयार करायची?
त्याला पेजेस बस ना,
पन्नास टक्के वाळू, चाळीस टक्के माती, तर दहा टक्के क वर्मी कंपोस्ट घेतले आहेत.
एकशे नऊ एकशे
हे सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे Plant लावले होते.
एकशे नऊ
हे Plant मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते.
नऊ ते
छोटीशी कटिंग घेऊन Plant तयार केले होते. एक वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहेत. माती ही भुरभुरीत असली पाहिजे ह्या प्लांटसाठी आणि Plant या प्लांटला जशी माती हवी आहे तशी माती असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर ड्रेनेज झाले नाही तर त्याची मुळे खराब होतात, पाने पिवळी होऊन खराब व्हायला लागते आणि आपल्या मुळ्यांनाही त्रास होतो.
एका गोष्टीची घेतो का मी? जेवढे लोक येतील तेवढे सगळे तुझ्या लाईव्हलाच बसतील, जाणारच नाही कुठं.
याच्या मातीला भुरभुरीतपणा पाहिजे.
ए ते आता त्याची लाईव्ह चालू आहे, त्याची लाईव्ह लावते, सगळेजण तेच बघत बसतील, जाणारच नाही.
क्रॅसुला ओवाटा प्लांटसाठी कोणते फर्टिलायझर पाहिजे? तर सर्कुलंट Plant असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही.
वॉच टाइम वॉच टाइम दीड दोन हजार लोक पाहतील.
पण जर तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली आहे किंवा तुमचे Plant वाढत नाही आहेत तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी कंपोस्ट देऊ शकता.
याच्यावर लावलं
वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी कंपोस्ट दोन ते तीन चमचे घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी पाणी द्यायच्या टायमाला हे कर्मी वर्मी कंपोस्ट तुम्ही फर्टिलायझर म्हणून देऊ शकता.
नीचे लाव. कोण कॉपीराईट देणार? कॉपीराईट द्यायला त्याचं ओनरशिप कोणाकडे आहे?
त्याला तुम्ही महिन्यातून एकदा द्या. तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली असेल तर त्याची वाढ होईल आणि छान ग्रोथ व्हायला सुरुवात होईल.
डुबली ग तू. दिला.
प्लांटसाठी पंधरा ते वीस डिग्री तापमानापर्यंत तुम्ही उन्हात ठेवू शकता किंवा सेमी एरियामध्ये ठेवा. जर तुमच्याकडे सेमी एरिया नसेल तर तुम्ही कुठल्याही मोठ्या प्लांटच्या सावलीमध्ये पण या प्लांटला ठेवू शकता, ते खराब होणार नाही.
बघू तेव्हा
काय नाही.
आणि त्याची पानेही पिवळी होणार नाही. त्यानंतर तुम्ही वेगळी कुठल्याही प्रकारची देखभाल करायची नाही.
ते नाडवी आहे.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. देखभाल कशी करायची हे पण आवडले असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि माझ्या प्लांटसारखे तुमचेही Plant हिरवेगार व्हावे असे वाटत असेल
का? फ्री नाही आहे ना ते.
तर तुम्हीही माझ्या प्लांटला जशी मी काळजी घ्यायची सांगितले त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्लांटची पण काळजी घेऊ शकता.
सरांच्या फोनवर नाही दिसत.
तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
मग तुला काय करायचं पाहते ना.
बाय. महिन्यात तुळशीवरती आज आपण काही कामे करणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. फेब्रुवारी महिन्यात आपल्या तुळशीवर काही कामे करायचे आहेत.
मग ते छत्तीस अर्ध्या तासाचा वॉच टाइम आला असेल.
हिवाळ्यानंतर तुळस ही वाळू लागली आहेत, पाने सुकून गळू लागतायत. चला तर मग आज आपण तुळशीबद्दल काही बोलू. तुळशीचे झाड प्रत्येक घरामध्ये असते.
मग छत्तीस वीस संपला ना.
तुळशीला हे धार्मिक महत्त्व आहे. <clears throat> त्यामुळे तुळशीच्या जी कुंडी आहे त्या कुंडीवरती जर सुकलेली पाने किंवा गवत असतं त्या कुंडीमध्ये तर ते आपण वेळच्या वेळी काढून टाक चला.
हा. सातशे अठ्ठावीस.
पानांमुळे तुळशीला फंगस लागण्याची शक्यता असते. माती चांगली हलवून किंवा उकरून घेऊन त्यामुळे मुळांना ऑक्सिजन छान प्रमाणात मिळतो. तुळशीच्या झाडाला वाळलेल्या फांद्या, पाने काढून टाकत चला. झाडाला नवीन मंजिरी किंवा वाळलेली मंजिरी येतात ते पण काढून टाकत चला. कारण जर आपण काढून टाकली नाही तर तुळशीचे मंजिरी सुकवण्यामध्ये आपले तुळशीचे पोषण कमी होते आणि झाडाला किंवा तुळशीला पोषण मिळत नाही.
मला पण
आणि ज्यावेळेस मंजिरी आपण काढत नाही ति तिथपासून तुळस ही पुढे वाढत नाहीत आणि नवीन पालवी पण येत नाहीत. म्हणून मंजिरी जर काढून टाकली तर नवीन पालवी वगैरे येते आणि छान आपली तुळस हिरवीगार पण होते. तुळशीचे धार्मिक महत्त्व आहे व आयुर्वेदात पण भरपूर महत्त्व आहेत. उन्हाळ्यात तुळस सुकण्याला सुरुवात होते किंवा हिवाळ्यात पावसाळ्यात पण तुळस खराब होते.
दुकानावर
पण आपण नेहमी प्रत्येक ऋतूमध्ये जर तुळशीची काळजी घेतली खराब होणार नाही. याच्यावर जरा लक्ष दिलं तर कोणत्याही ऋतूमध्ये आपली तुळस खराब होत नाही.
दुकान उघडं पाहून.
तुळशीला पाण्याचे जर प्रमाण बघितले तर खूप जास्त प्रमाणात पण तुळशीला पाणी द्यायचे नाही. जेव्हा आपल्या तुळशीतली माती पूर्ण सुकेल किंवा थोडीशी सुकल्यासारखी वाटेल त्यावेळेसच तुळशीला पाणी द्यायचे. कारण जास्त जर पाणी झाले तरीही तुळशीचे पाने पिवळसर होऊन गळू लागतात आणि तुळस पण पिवळसर होऊन मुळ्या पण खराब होण्याची शक्यता असते. तुळशीवर सुद्धा कीटक असतात, कारण त्यावरती सुद्धा असे काळपट किंवा व्हाईट कलरचे किडे असतात. तर त्यावर आपल्याला काहीतरी उपाय करायचा आहे. त्यासाठी आपण निमखलीचा वापर करणार आहोत. एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करा व माती चांगली हलवून घेऊन निमखलीचा वापर करणार आहोत. एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करूया व चांगली माती हलवून निमखलीचा उपयोग काय आहे हे जाणून घेऊया. तर झाडाची चांगली वाढ होते, मुळे मजबूत होतात, नवीन पालवी येण्यास मदत होते. निमखलीमध्ये फॉस्फरस, नायट्रोजन, पोटॅशियमचे प्रमाण असते. यामध्ये कॅल्शियमचे प्रपण प्रमाण आहे. हे तुळशीला मजबूत ठेवण्यासाठी मदत करते, मुळांना मजबूत ठेवण्यासाठी मदत करते. तर निमखली ही इतर कीटकांवर पण हल्ला करण्याचे काम करते. जसे आपल्या मातीत काही बुरशीजन्य किंवा फंगस लागले आहे तर निमखलीचा चांगला वापर आहे. त्यानंतर इतर कीटकांवरही ती हल्ला करण्याचे काम करते. पण निमखली टाकल्यानंतर सात आठ तास तुम्ही पाणी द्यायचे नाहीत. आणि आता जे पानांवर कीटक आहे त्या त्यासाठी आपण बेकिंग सोड्याचा वापर करणार आहोत. एक लिटर पाणी घेऊन एक चमचा बेकिंग सोडा. जिथे ठेवले तिथे ऑक्सिजन लेवल एकदम व्यवस्थित राहते. एका पाम हे खूप सेन्सिटिव्ह Plant आहे. थोड्या थोड्या कारणाने पाने पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाहीत की हे का खराब होत आहे किंवा याची पाने पिवळी का होत आहेत. तर चला, ओम साईराम, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
नाही.
आज आपण एरिका पाम विषयी,
तिथं जायचं तांदूळ गहू आणायला.
चालेल.
एरिका पामच्या Plant विषयी काळजी कशी घ्यायची, कुठलं फर्टिलायझर द्यायचं, माती कशी द्यायची, कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा.
जायचं मग थोड्या तांदूळ. गरम.
एरिका पाम वेगवेगळ्या हाईट्समध्ये किंवा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असतात.
ए, करू का बंद?
एरिका पाम हे दोन फूट असते.
मला पण पाहिजे.
कधी कधी एरिका पाम चार फूट, पाच फूट उंचीचे पण आहेत. भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे. छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोर पण ठेवू शकता
किती जण आले टोटल?
गणपती सांग.
किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता.
तुझं किती आहे?
एरिका पामला तुम्ही बियांपासून
मला तीस.
तर मला एक एक तास जायचं.
पण उगवू शकता, ज्या बिया ऑनलाईन मिळतात. पण हे खूप उशिरा ग्रो करतात, म्हणजेच उगवण्यासाठी खूप वेळ लावतात.
तुझं एक तास लागतो आहे. मग तुला तीन चार तासात अजून दिवसात
दोन तीन महिने उगवण्यात वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा Plant तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ Plant तयार होईल याची काही गॅरंटी नाही.
मला एक सात सहा सात सहा
आणखीन एक प्रकार आहे ज्याने आपण एरिका पाम आपल्याकडे तयार करू शकतो.
एक एक तास दोनदा दोन दोन तासाचं लागतं
जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे तयार झाले आहे, तुम्ही बघू शकता.
दोनदा एक एक तासाचा लागतो मला.
कधी?
हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन Plant तुम्ही तयार करू शकता.
सहा सहा ते सात तास नाही जास्त नाही
हे कुणाकडून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर Plant तयार करू शकता.
मला लागणार.
तर अजून एक आहे, जर तुमच्याकडे एरिका पाम हे प्लांटच नसेल किंवा जवळपास कुणाकडेही नसेल तर तुम्ही
हा, लागल मला माहिती नाही.
नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले Plant खरेदी करा, पण पाने पिवळी
माझा त्याचा
ती लँग्वेज युट्यूबची राहते.
झालेली असेल तर ते घेऊ नका. कारण नर्सरीमधील आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो,
ही थोडी युट्यूबवर आहे, ती थोडी युट्यूबवाल्यांचं आहे.
तू
पण कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका आणि एकदम सुदृढ असलेले Plant खरेदी करा.
हा, बरोबर.
कारण आपण जर ते खराब झालेले Plant आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही, कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता.
माझ्यासाठी दुकान उघडायला लावलं पाहिलं नंतर मला फोन लावून देत काढत.
तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित Plant जर आणले तर ते आपल्याकडं एक
हा, झक मारायला लावून देऊ तुला फोन मी? हो हो.
ते बदाम कर ना, ते लेस बाहेर काढ ना त्याची.
सुदृढ असे Plant तयार होते. तर माझे हे Plant जे आहे ते एक चार ते पाच फूट उंचीचे इतके झाले आहेत.
लेस बाहेर काढायची. लेस
तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते,
लेस लेस.
हा, त्याच्यावर
पण आता एकदम एकदम छान ग्रो झालेले आहेत.
हा, त्याची लेस लेस आपण झालं.
तर यासाठी मी कुठली काळजी घेते, तर माती स्टार्टला मी कशी बनवली हे Plant लावताना, तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं, वीस टक्के वाळू टाकली होती, वीस टक्के कोकोपीट टाकलं होतं, चाळीस टक्के गार्डन सॉईल टाकली होती.
ते काय ठेवायला बसत त्याच्यावर.
त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून खली टाकली होती. हे सगळं एकत्र करून मी हे Plant लावलं होतं, त्यामुळे त्याला
उघड आहे का?
मी नाही पाहिलं.
भरपूर असं छान लवकर ग्रो झालं, व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे. त्यानंतर तुम्ही याला
रविवार आहे आज.
काय काय?
पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती ही आहे ती जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखीत होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला, सारखं पाणी देऊ नका.
तुम्ही झेरॉक्स करून आणा, मला नाही झेरॉक्स लागतो.
त्यानंतर हे बघा, हे जे आहेत ना हे व्हाईट व्हाईट हे एक फंगसचं, त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कसं हे दाखवू शकत नाही. पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना हे फंगसचा प्रकार आहेत. आणि याला नीमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची, म्हणजे इथून असं हे काढून टाकायचं सुकलेलं. त्यानंतर याला कुठलं फर्टिलायझर द्यायचं, तर तुम्ही एक सहा महिन्यातून शेणखत देऊ शकता. ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता. तर मी सध्या याला गेले एक पंधरा एक दिवस झाले त्याला मी शेणखत वगैरे सगळं दिलं आहे. फक्त हे जे आहेत ना याचा उपाय करायचा आहे, बाकी मग वेगळी अशी कुठलीही काळजी घ्यायची गरज नाही. आपल्याकडे छान ग्रो होतं. त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे Plant इंडोरच आहेत, जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एक एकदा याला बाहेर ठेवू शकता, दोन तीन तासाचं ऊन देऊ शकता.